नमस्कार. स्वतः रमाने मुकादमांच्या घरात येत खूपच मोठा गोंधळ घातलेला असतो. त्यावेळेला सीमा, कावेरी, रमाची मावशी आणि रमाचा काका सुद्धा रमाच्या बाजूने असतात. त्यावेळेला माही एकटी पडलेली असते. त्यावेळेला अक्षय बोलतो, तुम्ही असं काय करताय? अहो आई, तुम्ही तर रमाला जन्म दिला आहात, तुम्ही तर रमाच्या आई आहात, तरी सुद्धा तुम्ही या खोट्या मुलीच्या बाजूने का उभा आहात? तेव्हा लगेच कावेरी बोलते, जावई बापू, खरं तर तुमचा चुकतंय. मी माझ्या मुलीला जन्म दिला हे मला चांगलंच माहिती आहे, पण यातली माझी मुलगी कोण ही एक आई नाही ओळखणार तर कोण ओळखणार? जावई बापू, तुम्ही चुकताय आणि तुम्ही स्वतःला सावरा. जावई बापू, ही मुलगी तुम्हाला फसवते. त्यावेळेला माही बोलते, आई अगं असं का करतेस? आई प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. अगं अशा वेळी तर आईची जास्त गरज असते, पण तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच सीमा अक्षयला बोलते, अक्षय बघितलंस का हिचं बोलणं बघ, रमा कधी तिच्या आईशी असं बोलू शकते का? अक्षय जरा स्वतःच्या मनाला विचार. तेव्हा मात्र अक्षय खूपच वेडा झालेला असतो, त्याला काहीच समजत नसतं. त्यावेळेला माही सीमाला बोलते, प्लीज आई तुम्ही असं का बोलताय? मी माझ्या आईशी असं नाही बोलणार तर कुणाशी असं बोलणार? खरं तर या दिवसात मला माझ्या आईची गरज आहे, पण त्याच वेळेला माझ्या आईने माझा हात सोडलाय आणि या खोट्या मुलीचा हात पकडलाय. तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, पुरे, आता काही झालं तरी सुद्धा तुझा खोटेपणा सर्वांसमोर आलाय माही, आणि मला या गोष्टी बाबतीत वाद घालायचा नाही. माही, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र माहीला खूपच राग आलेला असतो. माही मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता हा विषय इथल्या इथे संपला, आता तर मला या विषयावर बोलायचं नाही. अहो तुमचा तर माझ्यावरती विश्वास आहे ना? तुम्ही जर का माझ्या सोबत असाल तर मला खूप बरं वाटेल. तेव्हा लगेच रमा अक्षय जवळ जाते आणि अक्षयला म्हणते, अहो माझ्या डोळ्यात डोळे टाका आणि माझ्याशी बोला. खरं सांगायचं तर माझ्या डोळ्यात डोळे घाला आणि बोललात तर तुम्हाला समजेल की तुमची खरी रमा कोण. प्लीज समजून घेतलं तर बरं होईल. तुम्ही जर का जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत मला काहीच समजणार नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला काय बोलावं तेच कळत नसतं. त्याच वेळेला लगेच रमा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावर काहीच बोलायचं नाही. तुम्हाला जर का समजतच नाही की तुमची खरी रमा कोण तर मी तरी काय करणार, मी तर हरलेच. तेव्हा मात्र अक्षय तिच्याकडे बघतो. त्यावेळेला लगेच रमा बोलते, अहो मी का खोटं बोलेन? तुम्हाला खरंच तुमची खरी रमा कळत नाही, आमच्या दोघींमधला प्रामाणिकपणा समजत नाही, आमच्या दोघींमधलं वागणं समजत नाही, बोला ना.
तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, मला समजतं रमा, सगळं काही समजतं. त्यावेळेला माही बोलते, अहो असं काय करताय, मी तुमची रमा आहे. खरं सांगायचं तर तुम्ही असं वागलं नाही पाहिजे, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा ना. त्यावेळेला लगेच रमा बोलते, पुरे झालं माही, अगं तुझा खोटेपणा सर्वांसमोर उघडा झालाय, तरी सुद्धा तू अशी खोटेपणाने का वागतेस? मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही माही. तू असं वागून काय करतेस माहितीये का? स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतेस. माही प्लीज आत्ताच्या आता इथून निघून जा. तेव्हा मात्र माही मोठ्याने बोलते, पुरे, आता विषय इथल्या इथे समाप्त करा. मला तर आता या विषयावर बोलायचंच नाही. काही झालं तरी सुद्धा मला आता हा विषय इथल्या इथे बंद झाला पाहिजे. त्यावेळेला लगेच अक्षय म्हणतोय, गप्पा बस, अगं खोटारडेपणा करून माझ्या घरात शिरलीस, माझ्या आयुष्यात आलीस, तुझ्यामुळे माझ्या रमाला मला घराबाहेर काढावं लागलं. एवढंच नाही तर तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढून तुझ्या गळ्यात घालावं लागलं. खरं सांगायचं तर एक नंबरची खोटारडी निघालीस तू. आत्ताच्या आता इथून चालती पड आणि तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. त्यावेळेला माही खूपच चिडचिड करत असते. माही मोठ्याने बोलते, पुरे झालं, आत्ताच्या आता हिला पहिल्यांदा घराबाहेर काढा. तुम्ही माझ्यावरती कसले आरोप करताय? निदान आपल्या बाळाचा तरी विचार करा. तेव्हा लगेच कावेरी बोलते, गप्प बस ग, किती नाटकं करणार आहेस अजून? अगं तू जे नाटक करतेस ना ते योग्य नाही. अगं जरा विचार कर, अक्षयरावांसमोर सत्य येणारच. आणि तुला भीती नाही का ग वाटत एवढं खोटं बोलताना? त्यावेळेला माही बोलते, कसलं खोटं आई? आई तू काय बोलतेस कळतंय का तुला? मुळात तू माझ्यावरती असे आरोपच का करतेस? आई प्लीज समजून घे, अगं मी तुझी रमा आहे, रमा. त्यावेळेला कावेरी बोलते, ए बाई तू आता इथना निघालीस ना तर बरं होईल. जेव्हा माझी रमा मला सापडत नव्हती, जेव्हा माझी रमा या जगातच नाही असं मला कळालं होतं, तेव्हा मी मुलगी म्हणून तुला जीव लावला होता. पण तू काय केलंस? तू तर सगळ्यावरती पाणी फिरवलंस. अगं तू जर का माझी रमा असतीस तर तू माझी काळजी घेण्यासाठी तिथे नक्कीच आली असतीस. एवढंच काय तर माझा विचार केला असतास, या सगळ्या गोष्टी आम्हाला सांगितल्या असत्यास, पण तू मात्र खोटेपणा केलास. आता मात्र मला तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही. आत्ताच्या आता तुझं थोबाड घे आणि इथून चालती पड. खरं तर मला तुझ्याशी बोलावंसं वाटतच नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच माही मोठ्याने बोलते, पुरे, आता विषय समाप्त. आता काही झालं तरी सुद्धा मला या विषयावर बोलायचं नाही. तेव्हा लगेच रमा माहीचा हात धरते आणि माहीला फरफटत घराबाहेर ढकलते.
तेव्हा माही मोठ्याने बोलते, पुरे झाला रमा, माझ्याशी या पद्धतीने वागायचं नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, अगं नशीब समज तुझ्याशी मी असंच वागलीये, नाहीतर तुझ्याशी कसं वागू शकते ना याचा विचारच तू करू शकत नाहीस. मुळात तू आता इथे थांबतेसच कशाला, चालती पड ना. खरं तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही, प्लीज आत्ताच्या आता तू इथून निघ. तेव्हा मात्र माही बोलते, प्लीज तू काय करतेस कळतंय का? अक्षयच्या मनातून तू मला साप उतरवतेस आणि तू जर का तसं करत असशील तर मला ते अजिबात आवडणार नाही. खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेव रमा, काही झालं तरी अक्षय फक्त माझा आहे. तेव्हा लगेच रमा माहीच्या सनसनीत कानाखाली आणते आणि बोलते, निघ आता इथून. एक गोष्ट तू लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी त्यांचं प्रेम फक्त आणि फक्त माझ्यावरती आहे, तुझ्यावरती नाही. माही, तू कितीही काही नाटकं केलीस तरी सुद्धा माझा नवरा तू माझ्यापासून हिरावून घेऊ शकत नाहीस आणि तसा जर का तू प्रयत्न केलास तर मी काही शांत बसणार नाही म्हणजे नाही. आणि मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. आता खूप झालं, आता काही झालं तरी सुद्धा मी तुझ्याशी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला अक्षय बोलतोय, चल निघ निघ, नाहीतर पोलिसांना बोलवायला सुद्धा मला वेळ लागणार नाही. माही, एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या डोक्यात जाऊ नकोस, आताच्या आता इथून निघ. तेव्हा मात्र माही बोलते, तुमच्यावरती भरभरून प्रेम केलं, खरं सांगायचं तर तुमच्यासोबत संसार सुद्धा करायचा होता, पण तुमच्या आपली मनात सारखी रमा रमा रमा, बाकी काहीच नाही. आणि आता तर मला बोलायची इच्छाच नाही. खरं सांगायचं तर आताच्या आता विषय संपवा आणि निघ आता इथून. तेव्हा मात्र माही खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर माही कायमची अक्षय आणि रमाच्या आयुष्यातून निघून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.